नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. भारत विरुद्ध इंग्लंड यांच्यात होणाऱ्या तीन एकदिवसीय सामन्याचे संपूर्ण वेळापत्रक आज आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्याआधी चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रोहित शर्माच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ तीन एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे. त्यामुळे चाहत्यांनी दोन खतरनाक संघाची टक्कर पाहण्यासाठी तयार रहा. मित्रांनो, विराट कोहली आणि रोहित शर्मा यांपैकी तुमचा आवडता खेळाडू कोणता ते आम्हाला जरूर कळवा. तर दुसरीकडे जॉस बटलर इंग्लिश टीमचे नेतृत्व करणार आहे. मालिकेतील पहिला सामना 25 तारखेला लंडनच्या ऐतिहासिक मैदानावर खेळवण्यात येणार आहे. त्यानंतर दुसरा वनडे सामना दी ओव्हल येथे 27 तारखेला खेळला जाणार आहे. यानंतर मालिकेतील तिसरा आणि शेवटचा एकदिवसीय सामना एजबस्टनच्या मैदानावर 30 तारखेला खेळला जाणार आहे. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार 3:30 वाजता सुरू होतील. मित्रांनो, भारत विरुद्ध इंग्लंड तीन वनडे सामन्यांची रोमांचक मालिका कोणता संघ जिंकेल ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच खेळाविषयी बातम्यांसाठी आपले क्रिकेट विश्व चॅनल पाहत रहा.